City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरात दर रविवारी भरत असलेल्या आठवडी बाजाराच्या गर्दीचा फायदा घेत एक युवक सलग गाड्या चोरत असल्याची धक्कादायक माहिती पोलिसांच्या हाती लागली होती. नागरिकांच्या तक्रारीनंतर बुलढाणा शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पोलिसांनी या अट्टल चोरट्यावर काटेकोर निगराणी ठेवत अखेर त्याला रंगहात पकडण्यात यश मिळवले. आरोपी शिवाजी रामदास राठोड याला ताब्यात घेऊन पोलिसांनी त्याच्याकडून तब्बल सहा चोरींच्या दुचाक्या जप्त केल्या. आठवड्याच्या बाजारात वारंवार होणाऱ्या या चोरीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे सावट निर्माण झाले होते. मात्र पोलिसांच्या जलद कारवाईमुळे आता नागरिकांनी दिलासा व्यक्त केला. ही कारवाई पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अपर पोलीस अधीक्षक गायकवाड तसेच एसडीपीओ सुधीर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पीएसआय मोरे आणि पी आय रवी राठोड यांच्या पथकाने केले आहे. दरम्यान आरोपीकडून आणखी गुन्ह्यांचा उलगडा होण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. शहरातील चोरांच्या घटनांना चाप लावण्यासाठी केलेली ही धडक कारवाई सर्वत्र कौतुकास्पद ठरत आहे.
आमचा बुलढाणा शहरमध्ये सतत अ, दर रविवारी गाड्या चोरी होत होत्या, मोटरसायकली. बऱ्याचशा जनतेकडून आमच्याकडे तक्रारी प्राप्त झाल्या होत्या आणि गुन्हाही दाखल झालेले होते. त्यात आमचा गुन्हा नंबर दहा सदोतीस ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे तीन ऑब्लिक दोन हा तपास पी एस आय मोरे आणि त्यांचं पथक करत असताना त्यांच्या असं निदर्शन झालं की रविवारी एक संशयित इसम हा रविवारी येतो आणि गाड्या घेऊन जातो. त्या पद्धतीने एक महिनाभर त्या गुन्ह्याच्या संदर्भात ट्रॅप लावला आणि त्याची अ, शहानिशा करत गेले की कोण आहे. त्यांना त्यांच्यात असं लक्षात आलं की शिवाजी नामदास राठोड हा व एकसष्ट हिंगोली येथील इसम हा दर रविवारी इथे येतो आणि गाड्या घेऊन जातो. त्या पद्धतीने त्याचा त्यांनी एका रविवारी त्यांनी परत गाडी उचलली आणि त्याचा पाठलाग केला. पाठलाग करून त्याला पकडला. त्याच्याकडून त्यांनी जवळजवळ वीस गाड्या रिकव्हर केल्या आहेत. तो काय करायचा, ते गाडी चोरली की अटकोरे म्हणून त्याचा एक मित्र होता हिंगोलीचा, त्याला तो त्या गाड्या द्यायचा. मग त्या गाड्या यांनी तिथं जाऊन त्याच्याकडून जवळजवळ वीस गाड्या रिकव्हर केल्या आहेत. त्याच्यात बुलढाणा शहरच्या चोरी केलेल्या सहा गाड्या आहेत. मेहकरची एक आहे, पातूरची एक आहे, अकोल्याचे दोन आहेत, वसमतच्या दोन आहेत, परभणीची एक आहे, वाशिमची एक आहे, जळगाव खानदेशच्या तीन आहेत आणि दोन गाड्यांचा अजून डिटेल मिळायचं बाकी आहे. माननीय पोलीस अधीक्षक तांबे सर, अप्पर पोलीस अधीक्षक गायकवाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच माझ्या मार्गदर्शनाखाली पी एस आय मोरे आणि पी आय राठोड यांनी परिश्रम करून सतत त्या गोष्टीचा पाठपुरावा करून ह्या अट्टल गुन्हेगारास पकडले. त्याच्याकडून वीस गाड्या रिकव्हर केल्या. अजूनही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. हे ह्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांचं पोलीस अधीक्षक साहेबांनी अभिनंदन केलेलं आहे.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.